नमस्कार शेतकरी बांधवांनो, शुभप्रभात. मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट बळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस, त्या दिव त्या दिवशी चुकून दोन हजार तेवीस झालं होतं. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस आज आहे. त्या दिवशी छोट्या प्लॉटचा आपण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला काय परिस्थिती आहे. मोठ्या प्लॉटची पण बरेचसे शेतकरी विचारत होते की मोठा जो प्लॉट आहे, ज्याची पहिली हार्वेस्टिंग केली, ज्याची याच्या अगोदर सगळे व्हिडिओ आपण जे बनवलेत त्याची काय परिस्थिती आहे. तर त्याची परिस्थिती बघा, ह्या अशा प्रकारे त्याची पण परिस्थिती आहे. एकदम चांगलं हे झालं आहे. फक्त तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं होतं की छाटणी करताना एक जी माझी चूक झाली ती चूक तुम्ही कधीही कुणी करू नका. छाटणी करताना पेरूच्या बाबतीत जेव्हा तुम्ही छाटणी करता तेव्हा कधीही पानं काढून टाकू नका, बरोबर. तर पानं टाकण्याचं पानं काढून टाकण्याची चुकी कुणीही करू नका. थोडासा त्याचा फरक पडतो, म्हणून जे मी करतो मग ते चांगलं असेल किंवा जे माझ्याकडनं काही चूक झाली असेल त्याही सगळ्या गोष्टी आता हे मी वेगवेगळ्या एक्सपेरिमेंटने शिकत असतो आणि त्याच्या अनुभवातनं मी तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा काही प्रॉब्लेम नको व्हायला. याच्या अगोदर सगळं केलं ते सगळं बरोबरच होतं, एवढंच फक्त थोडंसं चुकीचं नाही म्हणता येणार त्याला, तसा डिसिजन तो घ्यायला नव्हता हवा. पण असो, आत्ताची जी परिस्थिती आहे ही बघा, ही अशा प्रकारची परिस्थिती आहे. आता याच्यातही आपण चांगलंच करणार आहे, म्हणजे अतिशय चांगली स्टेज डेव्हलप होणार आहे. आता जर तुम्ही बघितलं तर या प्रत्येक झाडावरती सेटिंग जी आहे थोडीशी कमी सेटिंग आहे, पण हे बघा ह्या अशा अशा प्रकारे त्याची सेटिंग जर तुम्ही बघू शकता, साधारणतः पंधरा ते वीस दिवस वगैरे, वीस पंचवीस दिवसामध्ये, वीस दिवस पंधरा ते वीस दिवसामध्ये आपण फोमिंग करणार आहोत साधारणतः प्रत्येक झाडाला. आता ह्यावेळेस मी जास्त नाही पकडणार आहे, उन्हाळा पण आहे. ह्यावेळेस हे हे जे सगळे जे फळं दिसत आहेत तुम्हाला, ह्यावेळेस आपण साधारणतः ती चाळीसपर्यंत मी फोमिंग करणार आहे. प्रत्येक झाडाला जास्तीत जास्त चाळीसपर्यंत, तीस ते चाळीस जास्तीत जास्त फळं असतील, चाळीसच्या कधी जास्तही असतील, पण जास्तीत जास्त चाळीसपर्यंत मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, या अशा अजून काही दिवसामध्ये चांगलं फोमिंगला येणार आहे. अशा प्रकारे मी करणार आहे. आणि खरं महत्त्वाचं जे आहे, जे तुम्हाला मी सांगायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं की हा जो आहे आपला प्लॉट, जर तुम्ही बघू शकता बघा, एकदम प्लॉटची परिस्थिती पण एकदम भारी आहे, सगळं एकदम व्यवस्थित झालं आहे, बरोबर. की याचा आपण काय करणार आहे, साधारणतः मी फेब्रुवारीच्या एंडमध्ये, साधारणतः वीस ते पंचवीस फेब्रुवारीमध्ये ज्या झा काड्या ज्या आहेत, काही काड्यांना फळं, खरं तर अपेक्षा जर पानं काढले नसते तर अपेक्षा अशी होती की ह्या प्रत्येक झाडावरती कमीत कमी तीनशेच्या प्लस सेटिंग झालेले असतात. आता ही सेटिंग साधारणतः पन्नास साठपर्यंत आहे, तेवढी पण सफिशियंट आहे. पण वर्ष आपलं पुढचं चालू झालं आहे, दुसरी हार्वेस्टिंग आता असणार आहे, त्याच्यामुळे ही इथं नक्कीच हे जास्त असायला हवं होतं. पण काही प्रॉब्लेम नाही, उन्हाळा असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये जरा बाकीचे द्राक्ष वगैरे, कलिंगड हे बाकीचे सगळे फळं चालू झालेले असतात, त्याच्यामुळे तुम्हाला रेट जो मिळतो तो नॉर्मलच मिळतो. खरा रेट आपल्याला जूनपासून पुढे मिळतो.
आणि हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आता आपण जे पुढचा निर्णय जो घेतोय मी तेव्हा त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच बनवेल. त्याच्यात आता आपण काय करणार आहे, ज्या ज्या फांद्या आहेत, सपोज आता ही फांदी तुम्ही बघू शकता बघा, याला फळं नाही आहेत समजा ही फांदीला, या अशा ज्या बऱ्याचशा फांद्या ज्या आहेत त्याची आपण हार्ड छाटणी नाही म्हणता येणार, एक सॉफ्ट छाटणी मी घेणार आहे, बरोबर. आणि ती सॉफ्ट छाटणी घेण्याचा फायदा एक असा राहील की बरोबर याची सेटिंग वगैरे होऊन बरोबर जुलै ऑगस्टमध्ये हा पुढचा बहार जो आहे मेन याच्यावरती कंटिन्यू आपण चालू ठेवणार आहोत, बरोबर. म्हणजे अशा प्रकारे आपण सगळं हे नियोजन करणार आहोत. तर ही सगळी परिस्थिती तुम्हाला सांगायची होती आणि दाखवायची होती. अशा प्रकारे सगळं चालू आहे. महाराष्ट्रामध्ये बरीचशी लागवड चालू आहे. मागे पण मी तुम्हाला सांगितलं खूप प्रचंड लागवड चालू आहे तैवान पिंक पेरूची. फक्त आपल्याला सगळ्यांना मिळून मार्केट आणि मार्केटमध्ये पण जे जे मोठे शेतकरी असतील, जे द्राक्ष बागायतदार आहे, डाळिंब बागायतदार आहे, ज्यांना एक्सपोर्टच्या बद्दल माहिती, माझं पण त्याच्यावरती अभ्यास चालू आहे, तुम्ही पण नक्कीच त्याचा अभ्यास चालू असू द्या. एक्सपोर्टला याला आणि ड्रॅगनला दोघांनाही परवानगी मिळालेली असल्यामुळे एक्सपोर्ट हा चांगल्या पद्धतीने जर झाला तर अतिशय चांगले पैसे आपल्या सगळ्यांना होणार आहे. कारण की एक्सपोर्ट क्वालिटीचा डेव्हलप करणं व्यवस्थित नियोजन केलं तर अजिबात अवघड नाही. चालेल, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. कशा प्रकारे आणि काय त्याचं नियोजन असणार आहे हे तुम्हाला मी सांगेलच. जे पण काही आहेत माझ्या बागेमध्ये, जे पण काही आहे प्लस मायनस जी सगळी परिस्थिती आहे ती तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगत असतो आणि तोच माझा प्रयत्न असतो. धन्यवाद सगळ्यांचे, काळजी घ्या.